जय श्रीकृष्ण. श्रीमद्भागवत दशमस्कंद विषय यमलार्जुन उद्धार भाग एकोणीसावा. भगवंतांनी विचार केला की नारदांनी शाप देऊन नलकुबेर आणि मणिग्रीव यांच्यावर अनुग्रहच केला आहे. आता भगवंतांना नारदाची वाणी सत्य करायची आहे. श्रीकृष्णांनी दोन वृक्षातून उखळ ओढण्याचा प्रयत्न केला तेव्हा उखळ तिरपे झाले आणि दोन वृक्ष उन्मळून पडले. त्या वृक्षातून नलकुबर आणि मणिग्रीव हे दोघे कुबेरपुत्र प्रगटले. ते दामोदर भगवंताची प्रार्थना करू लागले. आता दामोदर या ठिकाणी भगवंतांना दामोदर हे विशेषण लागलेले आहे. दाम म्हणजे दोरी आणि उदर म्हणजे पोट. ज्याच्या पोटाला यशोदामय्या दोरीनी बांधत होती त्यावेळेस ते भगवंतांना दामोदर म्हणतात. दामोदर भगवंताची प्रार्थना करू लागले. ते म्हणाले, आमच्याकडून फार मोठी चूक झाली, आपण आम्हाला मुक्त केलेत. आता आम्ही आपल्याकडून वरदान मिळावे अशी इच्छा करतो. आता ते वरदान कोणते? की आमची वाणी सदैव आपले गुणकथन करत राहो, आमचे कान आपल्या कथांचे श्रवण करो, आमचे हात सतत आपली सेवा करोत आणि मन आपल्या चरणाशी लीन हो, मस्तक आपल्या चरणावर झुकलेले राहो आणि आम्हाला सदैव सत्पुरुषांचे दर्शन होत राहो. हेच आमचे आपल्याकडे मागणे आहेत. भगवंतांनी त्यांना मनोवांछित वरदान दिले आणि तथास्तु, तुमचे मन आता सदैव माझ्यातच रत होऊन राहील. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, घेई घेई वा माझे वाचे गोड नाम विठोबाचे, डोळे तुम्ही घ्या रे सुख पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, मना तेथे धाव घेई राहे विठोबाच्या पायी, तुका म्हणे जीवा नका सोडून या केशवा. आता या कथेचा आध्यात्मिक अर्थ काय ते पाहू आपण. यक्षपुत्र धन आणि ऐश्वर्याने मत्त झालेले असल्यामुळे प्रत्यक्ष नारदासमोर त्यांनी असभ्य वर्तणूक केली होती. आता ही असभ्य वर्तणूक कोणती होती की एकदा एका सरोवरामध्ये हे दोघे जण कुबेरपुत्र आपल्या स्त्रियासह नग्न स्नान करत होते. तितक्यात देवर्षी नारद तिथे आले. नारदाला पाहून यांना थोडाही संकोच वाटला नाही किंवा यांनी आपले वस्त्रसुद्धा सावरले नाहीत. त्यांची असभ्य वर्तणूक पाहून नारदाने त्यांना शाप दिला की तुम्ही वृक्ष व्हाल. नंतर देवाची शंभर वर्ष झाल्यानंतर तुम्हाला श्रीकृष्णाचे सानिध्य प्राप्त होऊन तुम्ही मुक्त व्हाल. संपत्तीच्या मदाने धुंद झालेल्या दुष्ट मनुष्याचे डोळे उघडवणारे दारिद्र्य हेच एक उत्तम अंजन आहे. तसेच श्रीमंतीच्या तोऱ्यात गरिबाच्या दुःखाची जाणीव त्यांना नसते. श्रीमंताला आंधळ्याची उपमा दिली आहे, कारण इतराचे तर सोडाच, पण आई वडील, भाऊ बहीण, इष्टमित्र, गुरुजन यांनासुद्धा तो ओळखत नाही.
एका सुभाषितकाराने म्हटले आहे, मन्ये लक्ष्मी त्वया साधर्म समुद्राद धुलीरुत्स्थिता पश्चन्त्योपि न पश्यन्ति श्रीमंतो धुलिलोचनाः. हे लक्ष्मी, मला असे वाटते की तू समुद्रातून बाहेर पडताना तुझ्यासोबत धूळही आली होती, जी डोळ्यात गेल्यामुळे श्रीमंत लोक डोळस असूनसुद्धा पाहू शकत नाही. श्रीमंती म्हणजे धन हे दोन प्रकारचे असते. एक न्यायकर्मापासून मिळवलेले, दुसरे अन्यायकर्मापासून मिळवलेले. हीच गोष्ट रूपकात्मक पद्धतीने सांगायची म्हणजे लक्ष्मी एकटी येते तेव्हा ती घुबडावर बसून येते आणि देवासोबत येते तेव्हा ती गरुडावर बसून येते. घुबड हे अशुभाचे तर गरुड हे मंगलाचे प्रतीक आहे. आणि <clears throat> भगवंत म्हणतात, हे लक्ष्मी, जिथे अतिथी अभ्यागतांचा दान, मान आणि चरण प्रक्षालन, भोजनपूर्वक सत्कार, जेथे संतसेवेचे व्रत स्वीका स्वीकारले आहे, पितरांचे पित प्रित्यर्थ तर्पण, पिंडदानादी केले जातात अथवा जीवित मात्यापित्यांची आदरपूर्वक सेवा केली जाते, ज्यांच्या घरी नेमाने देवपूजन केले जाते, धनधान्यादी पदार्थांचा संग्रह आहे, कोणाचे कोणाशी भांडण होत नाही आणि स्त्री पतीच्या मनाप्रमाणे वागणारी आहे, तेथे मी कायमचे वास्तव्य करतो. अर्थात लक्ष्मी वल्लभ तया जवळी. हरिपाठामध्ये म्हटलेले आहे की तारुण्य, रूप, कुल, सत्ता, विद्या अनेक प्रकारचे मद आहेत, परंतु त्या सर्वात ऐश्वर्यमद सर्वात मोठा पापी आहे. कारण या मदाने धुंद झालेला मनुष्य भ्रष्ट झाल्याशिवाय शुद्धीवर येत नाही. आणि म्हणून देवर्षी नारदांनी कुबेरपुत्रांना त्यांच्या देवत्वापासून भ्रष्ट केले आणि पुढे भगवंताच्या स्पर्शाने ते मुक्त झालेले आहेत. गोपाल कृष्ण भगवान की जय.